मध्य रेल्वेने आपल्या प्रवाशांना सुरक्षित, सुगम आणि आरामदायी प्रवासाचा सुलभ प्रवासाचा अनुभव देण्याच्या वचनबद्धतेतून संपूर्ण नेटवर्कवर अनधिकृत आणि विनातिकीट प्रवासावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्या प्रयत्नांना अधिक वेग दिलाय. सुव्यवस्थित आणि सखोल तिकीट तपासणी मोहिमेद्वारे मध्य रेल्वेने दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात एप्रिल ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत उल्लेखनीय यश मिळवले. या आर्थिक वर्षात मध्य रेल्वेच्या समर्पित तिकीट तपासणी पथकाने विना तिकीट, अयोग्य, अवैध प्रवास करणाऱ्यांसह प्रवास करणाऱ्या तेवीस पॉईंट शहात्तर लाख प्रवाशांना पकडले. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात ही संख्या बावीस पॉईंट झिरो नऊ लाख इतकी होती, ज्यामध्ये सुमारे आठ टक्क्याने वाढ झाली. या आर्थिक वर्षात दंड म्हणून रुपये एकशे एक्केचाळीस पॉईंट सत्तावीस कोटीची विक्रमी रक्कम वसूल करण्यात आली, तर दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात ही रक्कम एकशे चोवीस पॉईंट छत्तीस कोटी होती, यामध्ये सुमारे चौदा टक्क्यांनी वाढ झाली. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये मध्य रेल्वेच्या तिकीट तपासणी पथकाने विनातिकीट किंवा योग्य किंवा वैध तिकिटाशिवाय प्रवास करणाऱ्या तीन पॉईंट एकाहत्तर लाख प्रवाशांना पकडले, तर ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये ही संख्या तीन लाख होती, ज्यामध्ये सुमारे चोवीस टक्क्यांनी वाढ झाली. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये विनातिकीट अथवा अवैध तिकिटासह प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून चोवीस पॉईंट एक्क्याऐंशी कोटीची दंडाची रक्कम वसूल करण्यात आले, तर ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये ही रक्कम बारा पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी होती, यामध्ये सुमारे पंच्याण्णव टक्क्यांनी वाढ नोंदवण्यात आली. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात एप्रिल ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस तिकिटाविना अवैध तिकिटासह प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या आणि त्यांच्याकडून वसूल केलेल्या दंडाची विभागीय माहिती अशी आहे. भुसावळ विभागात सहा पॉईंट झिरो सात लाख प्रकरणांतून एक्कावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपये, मुंबई विभागात नऊ पॉईंट त्रेसष्ट लाख प्रकरणातून चाळीस पॉईंट एकोणसाठ कोटी रुपये, नागपूर विभागात दोन पॉईंट त्रेपन्न लाख प्रकरणातून पंधरा पॉईंट बासष्ट कोटी रुपये, पुणे विभागात दोन पॉईंट सदुसष्ट लाख प्रकरणातून पंधरा पॉईंट सत्तावन्न कोटी रुपये, सोलापूर विभागात एक पॉईंट एक्केचाळीस लाख प्रकरणातून सहा पॉईंट बहात्तर कोटी रुपये आणि मुख्यालयात एक पॉईंट पंचेचाळीस लाख प्रकरणातून अकरा पॉईंट तीन कोटी रुपये. अनधिकृत प्रवास ओळखण्यासाठी मध्य रेल्वेने बहुआयामी धोरण अवलंबिले आहे, ज्यामध्ये स्टेशन तपासणी, सापळा तपासणी, किल्ला तपासणी, व्यापक तपासणी आणि भव्य तिकीट तपासणी मोहिमा यांचा समावेश आहे. या मोहिमेत मेल, एक्सप्रेस गाड्या, प्रवासी गाड्या, विशेष गाड्या तसेच मुंबई आणि पुणे विभागातील उपनगरीय गाड्यांमध्ये राबविण्यात येतात. याशिवाय मुंबई विभागात वातानुकूलित उपनगरीय गाड्यांमध्ये अनियमित प्रवाशांशी संबंधित तक्रारींवर प्रभावीपणे उपाययोजना करण्यासाठी मध्य रेल्वेने विशेष वातानुकूलित लोकल तिकीट तपासणी पथक सुरू केले. मध्य रेल्वेच्या मुंबई उपनगरीय नेटवर्कवर दररोज एकूण अठराशे दहा गाड्यांची वाहतूक होते, ज्यामध्ये ऐंशी वातानुकूलित लोकल गाड्या समाविष्ट आहेत. प्रवाशांच्या तक्रारीवर त्वरित प्रतिसाद देण्यासाठी या विशेष पथकाची नेमणूक करण्यात आली असून त्यामध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन कार्यरत व्हॉट्सअप क्रमांक सातशे वीस अठ्ठ्याऐंशी एकशे नव्याण्णव सत्याऐंशी उपलब्ध करून देण्यात आलं आहे. वातानुकूलित लोकल तिकीट तपासणी पथक दररोज तीनशे अडुसष्ट विना तिकीट किंवा अवैध तिकिटासह प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून दररोज एक पॉईंट एकोणीस लाखाची दंडवसुली वसूल करते. मध्य रेल्वेने प्रवाशांना योग्य आणि वैध तिकीट खरेदी करून जबाबदारीने व सन्मानाने प्रवास करण्याचे आवाहन केले, जेणेकरून गैरसोय आणि दंड टाळता येईल. विना तिकीट प्रवासाबाबत मध्य रेल्वेची शून्य सहिष्णुता धोरण कायम असून प्रवाशांना आरामदायी आणि सन्मानजनक प्रवासाचा अनुभव मिळावा यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे मध्य रेल्वेने कळवले. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.